नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. ज्या विद्यार्थ्यांना सन 2026मध्ये बीएड करायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. बीएड ॲडमिशन त्याचबरोबर इतर सीईटी सेलच्या ज्या परीक्षा आहेत तर यांचं वेळापत्रक नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध झालेलं आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जे सीईटी सेलमार्फत ज्या एक्झाम घेतल्या जातात तर याच्यामध्ये बीएड जनरल आणि ELCT 2 वर्षाचा जो कोर्स आहे तर याची सीईटी कधी होणार तर याचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. या वेळापत्रकानुसार 27 ते 29 मार्च तर या 3 दिवसांमध्ये परीक्षा होणार आहे. त्यामुळे याची जी नोंदणी प्रक्रिया आहे किंवा ऑनलाईन सीईटीचा फॉर्म कसा भरायचा किंवा फॉर्म कधी सुरू होणार याच्या संदर्भात प्रॉपर माहिती अगदी सीईटी सेल असेल किंवा त्याच्यानंतर कॅप प्रोसेस असेल, कॉलेज ॲडमिशन असेल तर या संदर्भात प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते आणि तुम्हाला देखील जर काही मदत हवी असेल ती देखील आपल्यामार्फत दिली जाते. त्यामुळे बीएड कॅप प्रोसेस संदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत अधिक माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपले व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून तुम्हाला हे ग्रुप जॉईन करायचे आहे. तर अशा प्रकारे बीएड सीईटीचे जे वेळापत्रक आहे, परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन वेळापत्रक आहे पुढील आठवड्यामध्ये प्रसिद्ध होईल आणि नोंदणी प्रक्रिया डिसेंबर महिन्याच्या अखेरपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणती, तयारी कशी करायची तर याची संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर बीएड प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ॲडमिशन घ्यायचं असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर बीएड ॲडमिशन संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.